हेडलाईन्स नंतर आताची एक महत्त्वाची बातमी पाहूयात. शिवसेनेच्या पक्ष आणि चिन्हासंबंधीच्या खटल्यावर अगदी थोड्याच वेळामध्ये सुनावणीला सुरुवात होणार आहे. आजच्या यादीत शिवसेनेचा खटला हा सोळाव्या क्रमांकावर आहे. सध्या Supreme कोर्टामध्ये पंधराव्या क्रमांकावरच्या खटल्याची सुनावणी सुरू आहे. आजच्या सुनावणीमध्ये कोर्ट काय म्हणतं याची उत्कंठा आता शिगेला पोहोचली आहे. आजच्या सुनावणीत खटल्याचा अंतिम युक्तिवाद देखील होणार आहे. आणि आज संदर्भातले अपडेट घेऊयात आपले प्रतिनिधी Somesh kolge यांच्याकडून. सोमेश, या सुनावणीला किती वेळामध्ये साधारण सुरुवात होईल?
अगदी आता यानंतर लगतचं जे प्रकरण आहे ते शिवसेना पक्ष आणि चिन्हाचा जो वाद आहे त्या संदर्भातील प्रकरण आहे. सध्या एका वेगळ्या प्रकरणावर सुनावणी सुरू आहे आणि या सुनावणी दरम्यान थोडासा युक्तिवाद लांबलेला आहे. त्यामध्ये Harish salve अपियर होत आहेत, त्यासोबतच Prashant bhushan अपियर होत आहेत आणि यांच्याकडून त्या प्रकरणावर थोडासा युक्तिवाद सुरू असल्यामुळे अजूनपर्यंत पंधरावरून सोळाव्या क्रमांकावरती जी बोर्ड आहे तो सरकलेला नाहीये. परंतु यापूर्वीच न्यायालयाने हे स्पष्ट केले की त्यांचं एक सशस्त्र दलांशी संबंधित एक महत्त्वाचं प्रकरण आहे आणि या प्रकरणावरची सुनावणी हे सर्व न्यायाधीश घेणार आहेत. त्यामुळे आज ते इतर सर्व प्रकरणांमध्ये शॉर्ट सुनावणी घेत आहेत. त्यामुळे शिवसेना पक्ष आणि चिन्हाचा जो वाद आहे त्या संदर्भात देखील आता छोटीशी सुनावणी होईल. आता पंधराव्या प्रकरणामध्ये न्यायाधीश आदेश जारी करतात, त्यामुळे आता लगेच पुढचं जे सोळाव्या क्रमांकाचं प्रकरण आहे त्यामध्ये शिवसेना पक्ष आणि चिन्हाच्या वादासंदर्भातच सुनावणी होईल आणि ही सुनावणीला आता अगदी थोड्याच वेळात सुरुवात होईल. जर आपण पाहिलं तर Mukul rohatgi असतील, त्यासोबतच Abhishek manu singhvi असतील, हे सर्वजण न्यायालयामध्ये हजर आहेत आणि अगदी थोड्या वेळात आता शिवसेना पक्ष आणि चिन्हाचा जो वाद आहे त्या संदर्भातच्या सुनावणीला सुरुवात होईल. आज ज्या पद्धतीने न्यायालयाने हे स्पष्ट केलंय की आम्ही एका दुसऱ्या प्रकरणावर सुनावणी करणार आहोत जे सशस्त्र दलांशी संबंधित आहेत, तर त्यामुळे या प्रकरणावर सुद्धा काही लांब लचक आणि सविस्तर सुनावणी होणार नाही या प्रकरणावर. परंतु एक महत्त्वाचा विषय तो म्हणजे Uddhav ठाकरेंनी एक अर्ज दाखल केलेला आहे सर्वोच्च न्यायालयात की आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपर्यंत Disclaimer सह चिन्ह वापरण्याची मुभा ही शिंदेंना देण्यात यावी, कारण ज्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात.
हो, हम्म अगदी बरोबर आहे. त्यामुळे या अंतिम सुनावणीमध्ये काय घडणार हे पाहणं.